एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सृष्टीविनायक जे सृष्टीतून आले आहेत, म्हणजे स्वयंभू सृष्टीतून अवतरलेले गणपती बाप्पा. अमरावतीत श्रीकृष्ण पेठ येथे पिंपळाच्या झाडामधून निघालेल्या गणपती बाप्पांना भेटायला यावर्षी त्यांचे भाऊ कार्तिकेय आले आहेत. श्रीकृष्ण पेठ येथे श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा साऊथ येथील तिरुचेंदूर मंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली आहे. तिरुचेंदूर मंदिर हे भगवान कार्तिकेय यांचे मंदिर असून दक्षिणमध्ये कार्तिकेय यांची मुरुगन नावाने पूजा होते. दक्षिणेत तिरुचेंदूर मंदिर हे खूप पवित्र स्थान मानले जाते. तेथील लोक भगवान कार्तिकेय म्हणजे भगवान मुरुगन यांची पूजा आराधना करतात. सृष्टीविनायक म्हणजे सृष्टीतून प्रगट झालेले गणपती बाप्पा. हे अमरावती शहरात श्रीकृष्ण पेठ येथे कसे प्रगट झाले? तर पावसाळ्यात वाऱ्याने पडलेल्या पिंपळाच्या झाडाच्या खोडला बघून तेथील एक रहिवासी त्यांना बाप्पांची अनुभूती झाली आणि त्यांना त्या खोडात गणपती बाप्पांच्या आकृतीसारखा आकार दिसला. त्यामुळे त्यांनी 70 वर्षीय मूर्तिकार यांना बोलवून ते झाड दाखविले. तेव्हा मूर्तिकार यांना देखील तशीच अनुभूती झाली आणि त्या मूर्तिकारने झाडाच्या खोडाला थोडाफार बाप्पांचा आकार दिला आणि मग गणपती बाप्पांचे दर्शन झाले. शहरातील श्रीकृष्ण पेठ येथील उद्यानमध्ये पिंपळाच्या खोडातून स्वयंभू अवतरलेले बाप्पा आपले सृष्टीविनायक आहेत. तर यावर्षी श्रीकृष्ण पेठ येथील श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष सागर खंडेलवाल आणि सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून कार्तिकेय आणि गणपती बाप्पाच्या मिलन सोहळ्याची थीम साकारली आहे. आणि जशी भगवान कार्तिकेय यांची मूर्ती तिरुचेंदूर मंदिर येथे आहे, तशी हुबेहूब मूर्ती श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळ येथील नागपूरचे बंगाली मूर्तिकार यांच्याकडून बनवण्यात आली आहे. भगवान श्री कार्तिकेय जे शिवपुत्र आणि गणपती बाप्पांचे भाऊ आहेत, ज्यांना दक्षिणेत मुरुगन किंवा सुब्रमण्यम स्वामी असेही म्हणतात. त्यांचे एक अतिशय अद्वितीय सुंदर मंदिर आहे, जो तिरुचेंदूर मुरुगन मंदिर तमिळनाडू राज्यातील तुतिकोरिन जिल्ह्यात समुद्रकिनारी तिरुचेंदूर येथे आहे. हे मंदिर सुमारे 2000 वर्ष जुनं आहे, जे अद्वितीय वास्तुकला आणि प्राचीन परंपरा असलेल्या दक्षिण भारतातील सर्वात मोठ्या मंदिरांपैकी एक मंदिर आहे. हे मंदिर कार्तिकेय म्हणजे मुरुगनाच्या 6 निवासस्थानांपैकी एक निवासस्थान मानले जाते. तिरुचेंदूर मंदिर हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. दक्षिणेत लोक खूप प्रेम आणि आस्था भावनेने भगवान मुरुगन यांची पूजा करतात. हे मंदिर भगवान मुरुगन यांनी सुरपद्म म्हणजे तारकासूर राक्षसावर केलेल्या विजयाबद्दल बांधले गेले आहे. शतकानुशतके वैभवशाली चेर, पांड्या आणि चोल राजवंशसह विविध शासकांनी या भव्य मंदिराच्या बांधकामात योगदान दिले आहे. या मंदिराला 140 फूट उंचीचे एक उंच प्रवेशद्वार आहे. अशी मंदिराची असाधारण स्थिती आणि प्राचीन अभियांत्रिकी आणि भौगोलिक तांत्रिकी कौशल्य खूप अविश्वसनीय आणि कौतुकास्पद आहेत. कारण 2004च्या त्सुनामी दरम्यान भयानक लाटांमुळे मंदिराजवळील सर्व काही उद्ध्वस्त झाले होते, परंतु मंदिराच्या परिसरात व अवतीभवती कोणताही नुकसान झालेला नव्हता.
सर्व अमरावतीकर आणि भाविकांना हा इतिहास कळावा या उद्देशाने श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळातर्फे यावर्षी श्री गणेश आणि श्री कार्तिकेय या दोन शिवपुत्र बंधूंचा मिलन सोहळा आयोजित केला आहे. अमरावतीकरांनी नक्की भेट द्यावे असं आवाहन मंडळाचे सदस्य यांनी केलं आहे.
नमस्कार, मी रोहन चिमोटे, श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळाचा सदस्य. यावर्षी श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळ आपले 66वे वर्ष गणेशोत्सवाचे साजरा करीत आहे अमरावतीत. आम्ही यावर्षी कार्तिकेय महाराज यांची एक थीम ठेवलेली आहे, जिथे कार्तिकेय महाराज त्यांच्या भावाच्या भेटीला, श्री गणेशाच्या भेटीला श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळात विराजमान झाले आहेत. याची पार्श्वभूमी अशी की मागच्या वर्षी श्रीकृष्ण गणेशोत्सव मंडळाने त्याच्या 65व्या वर्षामध्ये सृष्टी विनायक या नावाचा गणपतीची स्थापना केली होती, जी सृष्टीतून निघालेली आहे, जी झाडातून निघालेली आहे. तर यावर्षी आम्ही या कॉन्सेप्टवर काम केला की गणपती महाराज इथे विराजमान झाले आहे श्रीकृष्ण पेठमध्ये. आता त्यांच्या भेटीला त्यांचे बंधू म्हणजेच कार्तिकेय महाराज यावर्षी आमच्या पेठेत आले आणि त्यांच्या